News Maharashtra K9, आवाज जनतेचा. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे हे बहुमताने विजयी झालेत. सलग तिसऱ्यांदा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर श्रीरंग बारणे हे विजयी होऊन दिल्लीमध्ये जात आहेत. अत्यंत अटीतटीच्या समजल्या जाणाऱ्या मावळ लोकसभेत तशी काटेकी टक्कर होईल असे वाटत होते, परंतु पहिल्या फेरीपासून श्रीरंग बारणे आघाडीवर राहिले. त्यांची आघाडी संजोग वाघेरे यांना मोडता आली नाही. मावळ लोकसभेत यंदाही दणदणीत विजय मिळवत श्रीरंग बारणे हे तिसऱ्यांदा खासदार बनले. तब्बल 1.25 लाखांच्या फरकाने श्रीरंग बारणे विजयी झाल्याची माहिती मिळते. तर कुठल्याही फेरीत अपेक्षित मते न मिळाल्याने आणि अपेक्षित मतदारसंघात लीड मिळत गेल्याने मोठ्या फरकाने संजोग वाघेरे यांचा मावळ लोकसभेत पराभव झाला. श्रीरंग बारणे यांनी मतदान झाल्याच्या दिवसापासूनच आपल्या विजयाची खात्री व्यक्त केली होती. तब्बल 2.5 लाखांच्या फरकाने आपण निवडून येऊ असा विश्वास त्यांना होता, परंतु संजोग वाघेरे यांनी त्यांना कडवी झुंज दिली. त्यामुळे 2.5 लाखांचे लीड ते मिळवू शकले नाहीत. परंतु 1.25 लाखाहून अधिकच्या फरकाने श्रीरंग बारणे हे पुन्हा खासदार बनले. यासह श्रीरंग बारणे यांनी त्यांच्या खासदारकीची हॅट्रिक पूर्ण केली. त्यांच्या विजयाचा जल्लोष आता सुरू असून कार्यकर्ते गुलालात न्हावून निघालेत. प्रतिनिधी करण ताटे, मावळ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.